सकाळ सकाळी व्हिडिओ करताना मला हे बघा काय दिसलं आणि की ते मी जरा झूम करून बघण्याचा प्रयत्न करते, दिसतंय का, पण छान व्ह्यू दिसायला हा. नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भाज्या. बघा, तुम्ही बाजारात गेले तुम्हाला एवढी मोठी पेंडी पुण्याच्या बाजारामध्ये, सगळ्या बाजारामध्ये भेटून जाते आणि त्याची किंमत 10 ते 20 रुपये. आता जरा भाज्या कमी आहेत, पण का तुम्हाला जर कमी किमतीत भाज्या पाहिजे असेल तरी तुम्ही त्या घेऊ शकताय बघा इथे. आणि समजा आपण म्हणतो की काय काय वेळेस असं होतं की यार टाईम नसतं आणि आपण भाजी विकत घ्यायला जाते, तेव्हा ऑनलाईन जर मागवलं तर भाज्या कशा येतात हा प्रश्न सगळ्यांना येतोय. ऑनलाईन पण भाज्या खूप छान पद्धतीने येतात. हा बघा पालक आहे. आम्ही दोघंच असल्यामुळे आम्हाला जास्त भाज्या लागत नाहीत, पण ही मोठी पेंडी तर संपतच नाही आहे, म्हणून मी काय केलं, ऑनलाईन मागवलेलं आहे. हे मला सगळं 58 रुपयाला भेटलेलं आहे बघा. एवढी थोडीशी ही पालकाची भाजी आहे इथे, पालकाची भाजी आहे इथे. त्यानंतर ही कोथिंबीरची छोटी पेंडी आहे, ही साधारण 5 ते 6 दिवस मला आरामात जाते दोघं असल्यामुळे, आणि छोटी मध्ये भेटते. आणि ही बघा, ही मोहरीची भाजी आहे, सरसो का साग असेही म्हणतात त्याला. ही मोहरीची भाजी आहे, ही पण थोडीच आहे आणि व्यवस्थित त्यांनी नीट केलेलं आहे, जास्त घाण वगैरे कुठं नाही आहे. चांगल्या टाईपची त्यांनी पॅकिंग पण चांगलं केलेलं आहे. आणि हे बघा, ही चंदन बटव्याची भाजी आहे इथे, ती पण छोटी पेंडी आहे, एकदा करायच्या मापाची आहे. बघा, ही चंदन बटव्याची भाजी आहे, ही कमी क्वांटिटीमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही ऑनलाईन जरी बाय केलं तरी चालेल, कमी किमतीमध्ये तुम्हाला थोडीशी भाजी मिळून जाईल. आणि ही आहे मेथीची भाजी, लास्ट भाजी म्हणजे मेथीची, आणि ती पण खूप कमीच आहे, जास्त मोठी पेंडी नाही आहे. मोठी पेंडी असली की ह्याच्या डबल पेंडी असते मग बाजारामध्ये, मग ती पेंडी संपता संपत नाही आहे. मग ही छोटी पेंडी आहे आणि ही तुम्हाला 10-12 10 रुपयाला आरामात मिळून जाईल बघा. अशा पद्धतीने मी ह्या ऑनलाईन भाज्या बाय केलेल्या आहेत आणि लगेच याची डिलिव्हरी blinkitवरून झालेली आहे. 10 मिनिटामध्ये भाज्या आपल्या आलेल्या आहेत इथे आणि खूप छान पद्धतीने भाज्या पण आहेत आणि सगळ्या ताज्या पण आहेत. आणि सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जर लगेच दिले तर 10 मिनिटामध्ये तुमच्या घरी भाज्या येऊन जातील आणि खूप छान पद्धतीच्या भाज्या आहेत. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ऑनलाईन भाज्या तुम्ही कधी बाय केलेल्या आहेत का, तेव्हा तुमचा आलेला अनुभव कसा आहे. आणि असं नाही की ऑनलाईन आलेली भाजी खूप खराब असते, नाही. ऑनलाईन आलेली मला वाटतं मी ऑनलाईन घेतलेल्या भाज्या आहेत त्या एकतर खूप फ्रेश असतात आणि मोस्टली जास्त दिवस टिकतात, पण त्या जास्त लगेच नासतसुद्धा नाही आहेत.